कर्जत नगर परिषदेच्या मावळत्या टर्ममध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने कर्जत शहरात विकासात्मक दृष्ट्या अनेक भरीव कामे केलेली आहेत. याच पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस महाआघाडी मतदारांना सामोरी जात आहे. मात्र विरोधकांना जनतेसमोर जायला मुद्देच नसल्याने टीका आणि संकल्प याच आधारावर त्यांना प्रचाराची सूत्रे हलवावी लागत आहेत. त्यामुळे वैयक्तिक पातळीवर टीका करत प्रचार केला जात आहे. आपल्या आडनावाचा शब्दशः अर्थ घेऊन वैयक्तिक पातळीवर टीका करणाऱ्यांना जनता जबाब देईल असा आत्मविश्वास व्यक्त करत प्रतीक्षा लाड यांनी थेट विरोधकांवर निशाणा साधला आहे.
लाड लाड म्हणून जे आम्हाला हिणवलं जात आहे ते नक्कीच चुकीचं आहे आणि येत्या 28 तारखेला म्हणजे मतदानाच्या दिनानंतर जेव्हा रिझल्ट येईल तेव्हा नक्कीच विरोधकांना त्यांचं उत्तर मिळेल. मला असं वाटतं की लाड कुटुंबाचं किंवा लाड पूर्ण परिवाराचं एक योगदान राहिलेलं आहे कर्जत शहरासाठी, तालुक्यांसाठी. तर आमचं पॉप्युलेशनही तेवढंच आहे, आमची भावबंदकीही तेवढंच आहे. तर नक्कीच मला असं वाटतं विरोधकांना त्यांचं उत्तर येत्या 28 तारखेला मिळणारच आहे. खरं तर त्यांना विकास कामं किंवा काही मुद्दे नाही आहेत बोलायला, म्हणून त्यांनी हा एक मुद्दा धरलेला आहे. पण मला असं वाटतं कर्जतचे नागरिक सुजाण आहेत, सुशिक्षित आहेत, ते नक्कीच विकास कामांना महत्त्व देतील, आम्ही केलेल्या कामांना महत्त्व देतील आणि आमच्या बाजूने कौल देतील.
राष्ट्रवादी काँग्रेस महाआघाडीची प्रचार रॅली प्रभाग क्रमांक 1 मधून काढण्यात आली होती. त्यावेळी रॅलीमध्ये कार्यकर्त्यांसह नागरिकांनी सक्रिय सहभाग नोंदवला होता. महाआघाडीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार प्रतीक्षा लाड यांच्यासह ज्योती मंगल आणि भारती पालकर यांनी प्रभाग क्रमांक 1 मधील मुद्रेगाव, स्वप्ननगरी, गुरुनगर, नाना मास्तर नगर, आचार्य सोसायटी आदी भाग पालथा घातला. याप्रसंगी त्यांच्यासोबत महिला व तरुणांची संख्या लक्षणीय होती. महाआघाडीच्या प्रचाराच्या उठलेल्या धुरळ्याने आता सेना उमेदवार प्रचाराची आखणी करतील. मात्र सद्यस्थितीत महाआघाडीने प्रचारात बाजी मारल्याचे चित्र दिसत जरी असले तरी प्रचार जसा रंगत जाईल तसे एकंदर वातावरण निर्माण होणार आहे. Sahaj Samachar करता जगदीश दगडे, कर्जत.